माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाला सूचना दिल्या आहेत. खंडणी पथकातील पोलीस हवालदार दत्तात्रय चकोर व पोलीस नाईक मंगेश जगझाप यांना इसम नामे किरण केवर हा अग्निशस्त्र हातात उघडपणे घेऊन सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवून बाजारातील दुकानदारांकडे पैशाची मागणी करत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक 16/8/2025 रोजी श्री तिरुमाला गुलमोहर बिल्डिंगजवळील अवनीनाथ टी स्टॉल, मखमलाबाद, नाशिक इथं सापळा लावून आरोपी किरण सुखलाल केवर, वयवर्ष 25, धंदा केटरिंग, राहणार flat number 101, Chamunda green apartment, Shantinagar, gas godown समोर, मखमलाबाद, नाशिक यास ताब्यात घेतले. सदरचा इसम हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशानं पिस्टल, एक जिवंत काडतूस जवळ बाळगताना मिळून आला असून त्याच्याकडून एकूण 40,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरचा इसम हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून तो हद्दपार कालावधीत नाशिक शहरात मिळून आलाय.
आज दहीहंडी सणानिमित्त पोलीस ठाणे हद्दीमध्ये वरिष्ठांच्या आदेशान्वये खंडणी विरोधी पथक हे गस्त करत असताना दत्ता चकोर पोलीस हवालदार आहेत खंडणी विरोधी पथकाचे, त्यांना माहिती मिळाली की महसूल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इसम लोकांना धमकवत आहे. त्याच्या हातामध्ये पिस्टल आहे, अग्निशस्त्र आहे आणि तो लोकांवर ते ताणत आहे आणि त्याच्यामुळे लोक सैरावैरा पळत आहे आणि लोक दुकानं बंद करून वाहनं सोडून पळून गेले. संपूर्ण स्टाफ तिकडे रवाना केला. माहिती मिळाल्यानंतर आरोपी संधीचा फायदा घेऊन पळून गेला. 7, 7:15 वाजेची घटना आहे. त्यानंतर संपूर्ण स्टाफ अधिकारी आमच्या केवर असून सन 2024 12/11/2024 मध्ये तो पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून त्याला माननीय झोन 1 सरांनी तडीपार केलेला आहे आणि तरी सुद्धा तो पोलीस ठाणे हद्दीमध्ये आणि शहर आणि एक गुन्हा जो आहे तो अग्निशस्त्र वापरल्याचा आहे. तर सदरच्या गुन्ह्यांची पडताळणी केलेली असून खात्री झालेली आहे की त्याच्यावर चार गुन्हे आहेत आणि तो ह्या गुन्ह्यांच्या तो शरीराविरुद्ध गुन्हे करणारा सराईत आरोपी असल्यामुळे त्याला तडीपार केलं होतं, पण तरी सुद्धा तो शहरामध्ये फिरतो आणि दहशत पसरत होता म्हणून त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून एक देशी बनावटीचं अग्निशस्त्र जप्त केलेलं आहे. त्याच्यासोबत एक राऊंड आहे आणि मॅगझिन पण आम्ही ती जी आहे तर ती ताब्यात घेतलेली आहे. त्याच्याकडून आम्ही आता पूर्ण जे चौकशी करत आहोत. तपासात आम्हाला किंवा चौकशीमध्ये निष्पन्न होईल त्याप्रमाणे आम्ही पुढची कारवाई करत आहोत.